नमस्कार. वास्तुशास्त्रात घराच्या उत्तर दिशेबाबत अनेक नियम सांगितलेले आहेत की ज्याची काळजी घेतल्याने व्यक्तीच्या जीवनात सकारात्मकता टिकून राहते आणि वास्तूही लाभ मिळतात. आपण अशाच काही वस्तूंबद्दल जाणून घेणार आहोत की ज्या उत्तर दिशेला ठेवणे फायदेशीरच ठरते, जसे की ज्यामुळे तुमच्या वास्तूमध्ये धन संपत्तीची कधीच जाणीव उणीव भासत नाही. वास्तुशास्त्रात या दिशेचे विशेष महत्त्व सांगितलेले आहे की घरात कोणतीही वस्तू ठेवताना, समारंभही करताना किंवा वास्तू बांधताना दिशा संदर्भात लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. जर कोणतेही शुभ किंवा कार्य चुकीच्या दिशेने केले तर त्याचे पूर्ण फळ मिळत नाही. त्याचप्रमाणे योग्य वस्तू योग्य दिशेला ठेवले नाहीत तर त्याचा लाभ होत नाही. वास्तूमध्ये घराच्या उत्तर दिशेसाठी अनेक नियम सांगितलेले आहेत. ही दिशा भगवान कुबेरासाठी दिशा मानली जाते. घराच्या उत्तरेकडील दिशेला कोणत्याही जड वस्तू ठेवण्यास मनाई आहे. त्याऐवजी काही भाग्यदायी गोष्टी भाग भगवान कुबेराच्या दिशेने ठेवल्याने वास्तूमध्ये धनप्राप्तीचेही मार्ग खुले होतात, आर्थिक समस्या दूर होतात आणि घराची भरभराट होऊन सकारात्मकता वाढते. कारंज. तुमच्या घराच्या उत्तरेकडील दिशेला सुंदर कारंज ठेवा. पाण्याशी संबंधित कोणतीही वस्तू या दिशेला ठेवणे खूप शुभ मानले जाते. तुम्ही इथे पाण्याचे भांडे किंवा पाणी शुद्धीकरण यंत्र, वॉटर प्युरिफायर देखील बसवू शकता. असे केल्याने घरात सकारात्मकता राहते आणि पैशाशी संबंधित समस्या दूर होतात, नोकरीशी संबंधित समस्या दूर होतात आणि आर्थिक स्थितीही राहते. तिजोरी. वास्तुशास्त्रानुसार तिजोरी घराच्या उत्तरेकडे ठेवणे खूप शुभ असते. या दिशेला तिजोरी ठेवल्याने कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तसेच कुटुंबातील सदस्यांवर भगवान कुबेराचा आनंदही राहतो आणि घरातील वातावरण आल्हाददायक राहते असेही मानले जाते. उत्तरेकडील तिजोरी घरात ठेवल्याने पैसे येण्याचा मार्गही मोकळा होतो आणि यशाचा मार्ग मोकळा होतो. तसेच या दिशेला तिजोरी ठेवल्याने दुःख, दारिद्र्यता दूर होते. धबधबा. घराच्या उत्तरेकडील दिशेला नदी, धबधब्याचे चित्र किंवा जल तत्वाशी संबंधित वस्तू ठेवल्याने घरात सकारात्मकता राहते. जर तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद होत असतील तर एकदा हा उपाय नक्की करून पहा. नदीचा किंवा धबधब्याचा फोटो उत्तरेकडे लावल्याने घरात शांतीचे वातावरण राहते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमही वाढते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तरेकडे दिशेला कुबेराची तसबीर. तुम्ही तुमच्या घराच्या उत्तरेकडील दिशेला भगवान कुबेराचा फोटो देखील लावू शकता. ही दिशा भगवान कुबेराची दिशा मानली जाते. त्याचे चित्र इथं लावल्याने घरात सुख समृद्धी ही राहते, तसेच आर्थिक लाभाची शक्यता निर्माण होऊ लागतात. वास्तुशास्त्रानुसार कुबेर देवाचे चित्र उत्तर दिशेला लावल्याने वास्तुशास्त्रानुसार कुबेर दिश देवाचे चित्र उत्तर दिशेला लावल्याने कुटुंबाच्या सदस्यांच्या करिअरमध्ये प्रगतीही होते आणि घरात धन धान्याची कमतरता भासत नाही. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.